कापसातील मंदी कधीपर्यंत राहील? कापूस बाजारावर जास्त आवकेचा दबाव, यंदा उत्पादन घटले. देशात कापसाचे भाव दबावातच आहेत. कापसाला आजही देशातील बाजारात सरासरी 6800 ते 7300 रुपयाचा भाव मिळत आहे, तर खेडा खरेदीत 6500 ते 7000चा भाव मिळत आहे. कापसाच्या भावाची ही स्थिती आणखी महिनाभर राहू शकते. दरात काहीसे चढउतार राहण्याचा अंदाज आहे, कारण बाजारातील आवक या काळात जास्त राहिली. एकदा देशातील उत्पादनाची स्थिती स्पष्ट झाल्यानंतर दरात सुधारणा होऊ शकते, असा अंदाज आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000ची मदत द्या. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटाने पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. सरकारने 4892 रुपये प्रति क्विंटल हमीभाव देऊन राज्यातील सोयाबीन खरेदी करण्याचे आश्वासन दिले होते. राज्य सरकारने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000ची मदत द्यावी, अशी मागणी वाशिम जिल्ह्यातील भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा रिसोड बाजार समितीचे सभापती विष्णुपंत भुतेकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेचे निकष आता खालील प्रकारे असणार आहेत. एका कुटुंबातील फक्त 2 महिलांनाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असल्याचे कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. निवृत्ती वेतन किंवा चारचाकी वाहनधारक महिलांची पुन्हा पडताळणी होणार आहे. 5 एकरापेक्षा जास्त जमीन असल्यास अपात्र. नव्या मंत्रिमंडळात खोतकर, शिरसाटांची एंट्री, तर सत्तारांना बाहेरचा रस्ता दाखवणार. अर्थसंकल्पपूर्व बैठकीत कृषी क्षेत्रावर चर्चा. पीएम किसानची रक्कम दुप्पट होण्यासह कृषी उपकरणांचा जीएसटी हटणार. सध्या संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू असून यानंतर केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26 सादर होऊ शकतो. याआधी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी बैठक पार पडली. इंडिया आघाडीचे नेतृत्व करण्याची ममतांना इच्छा, आघाडीच्या कामगिरीवर नाराजी व्यक्त. विरोधी पक्षांच्या देशपातळीवरील स्थापन करण्यात आलेल्या इंडिया आघाडीच्या कार्यपद्धतीत व कामगिरीवर असमाधान व्यक्त करून पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या आघाडीचे नेतृत्व करण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
कांदा बियाणे न उगवल्याने शेतकऱ्यांना एकरी 25 हजारांचा फटका. कंधार तालुक्यातील बचोटी येथील काही गावातील शेतकऱ्यांनी या हंगामात लागवडीसाठी खरेदी केलेला कांदा बियाणे उगवले नसल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे.